नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. रात्री कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर होईल अशा प्रकारचा अंदाज आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेला होता आणि महाराष्ट्रावर अतिशय जोरदार पावसाचं वातावरण बऱ्याच विभागात तयार झाल्याचं स्पष्ट दिसतंय. अरबी समुद्र आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या भूभागावर वातावरण निर्मिती झालेली आहे. एकूणच हवामानाचा महाराष्ट्रावर आज काय परिणाम होणार किंवा पुढील अंदाज काय आहे या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं असता पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून अहिल्यानगर, पुणे, बीड, परभणी, नांदेडच्या काही भागामध्ये, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईच्या परिसरात जोरदार पावसाळी वातावरण आहे आणि रात्री देखील महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. अनेक विभागात रात्री पाऊस झालेला आहे. त्यामुळे एकूणच कमी दाबाचा प्रभाव हा रात्री आपल्याला जाणवलेला आहे. आपण GFS मॉडेलचा अंदाज बघितला तर अंदाज मोठ्या प्रमाणात बदलला असून संपूर्ण मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण तयार होतंय. महाराष्ट्रावर कमी दाबाचा प्रभाव आज देखील राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आजही बऱ्याच विभागात काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र आज पावसाळी आहे. उद्या देखील महाराष्ट्रात खास करून पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा सातत्याने मराठवाड्याच्या आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात सातत्याने जाणवतोय. कोकणातील पाऊस थोडा 10 तारखेला कमजोर होईल. कोकणातील पावसाचा जोर पुन्हा एकदा 11 तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. विदर्भातही पावसाचा जोर वाढणार. आपण पुन्हा बघतो की 12 तारखेला पावसाचा जोर मराठवाडा, विदर्भ असं जोरदारपणे वाढणार आहे. कोकणातही पावसाचा जोर वाढणार आहे. 6 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस, काही विभागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकणात मात्र हळूहळू अतिवृष्टीकडे किंवा जास्त पावसाकडे, अतिजोरदार पावसाकडे कोकण किनारपट्टी सरकते. सातत्याने केरळ ते सुरत असा कमी दाबाचं क्षेत्र कायम आहे.
पुढे 14 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण अजून वाढणार आहे. 15 तारखेला एक नवीन कमी दाब सरकत असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण पुन्हा वाढणार. 16 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील. 17 तारखेलाही विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. म्हणजे एकूणच आणि आपण जर निरीक्षण केलं तर बंगालच्या उपसागरात पुन्हा पुन्हा आता पावसाळी क्षेत्र तयार होत राहणार आहे. त्यामुळे आता विदर्भातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील काही जिल्ह्यात सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील मराठवाडा, विदर्भात आज जोरदार पाऊस तसंच दक्षिण कोकणातही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागात देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव निर्माण होऊन पाऊस पडणार आहे. हे वातावरण 9 तारखेलाही कायम असणार आहे. 10 तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होत असून गोव्याच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र नव्याने तयार होत आहे. गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेल्या पावसाळी क्षेत्राचा प्रभाव 11 तारखेपासून कोकणात वाढणार असून पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा प्रभाव कोकणात तयार होईल. मराठवाडा, विदर्भातही पावसाचा जोर सातत्याने राहण्याची शक्यता आहे. 12 ते 14 तारखेपर्यंत विरळ स्वरूपात परंतु स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. कोकणात मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार परत परत बंगालच्या उपसागरात आता कमी दाब तयार होतील आणि 15 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. जुलै महिना पावसाची सरासरी ओलांडणार महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यात असे चित्र आता निर्माण होऊ लागलं आहे. महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आज असून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, दक्षिण कोकण, विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर राहणार आहे. 9 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. याचा खास जोर हा मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रावर आहे, दक्षिण कोकणावर आहे. महाराष्ट्रात 10 तारखेला जोरदार पावसाचे वातावरण राहणार आहे. 11 तारखेला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळ्यातून राहणार आहे. कोकणातील पावसाचा जोर 11 तारखेपासून पुन्हा वाढेल. 12 तारखेलाही पावसाच्या प्रमाणात कोकण आणि पूर्व विदर्भ असं वाढ होण्याची शक्यता आहे. तेच वातावरण मराठवाडा, विदर्भ, कोकण असं तीव्रतेच्या दृष्टीने वाढतंय. इतरत्रही स्थानिक पावसाचं वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण कायम राहणार असून 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. 15 तारखेपासून सर्वच मॉडेल पुन्हा महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी वातावरण वाढण्याचे संकेत दिले आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणावरून महाराष्ट्रातील पावसाला मिळत असलेल्या बाष्पाचा प्रभाव निर्माण होऊन या कमी दाबाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस, काही विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 16 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात मोठे पाऊस होतील. त्यामुळे महाराष्ट्राचा पाणी प्रश्न जुलै महिन्यात सोडण्याची शक्यता आहे. कोकणात जुलैत अतिवृष्टीची शक्यता असून सातत्याने पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमजवळ असलेल्या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर रात्री होणं अपेक्षित होतं आणि त्याप्रमाणे महाराष्ट्रात अनेक विभागात पाऊस झाल्याचं चित्र दिसतंय. अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी या काही भागात पावसाचा प्रभाव वाढलेला आहे. कोकण किनारपट्टीला खास करून दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव आहे. मुंबईच्या आजूबाजूनेही मेघगर्जनेसह जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे. मात्र बऱ्याच अंशाने ते अरबी समुद्रात सरकताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये 1002 हेक्टापास्कल असलेला हवेचा दाब पावसासाठी अतिशय अनुकूल आहे. जुलै महिना अतिपावसाचा ठरण्याची शक्यता असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर राहील. एकूणच कोकणामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस म्हणजेच या वर्षीचा सर्वाधिक पाऊस या कालावधीत नोंदला जाईल असा अंदाज आहे. आजच्या दिवसभराचं वातावरण लक्षात घेतलं तर आज महाराष्ट्रात अनेक विभागात मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भातही जोरदार पाऊस होणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या सर्व जिल्ह्यात नाशिकसह पुणे, सातारासह आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात 9 तारखेला देखील जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. खास करून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे आणि कोकण असं हे पावसाळी वातावरण 9 तारखेला राहील. कोकणातील पाऊस 9 आणि 10 तारखेला थोडा कमजोर राहण्याची शक्यता आहे. 10 तारखेला पुन्हा एकदा कोकणातील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण सातत्याने वाढत जाण्याची शक्यता आहे. 11 तारखेलाही कोकणामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि 11 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाणही वाढत जाईल. परंतु 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत 3 दिवस स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्यामुळे सातत्याने मान्सून सरी महाराष्ट्रात अनेक विभागात पडणार आहेत. आपण धावता अंदाज जर घेतला तर 13 तारखेलाही आपल्याला दुपारनंतर पावसाळी वातावरण अनेक विभागात दिसतंय. तीच परिस्थिती 14 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. 14 तारखेला देखील अनेक विभागात महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. या मान्सून सरी आहेत. 15 तारखेपासून अनेक मॉडेल आपल्याला पुन्हा एकदा कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होताना दाखवत आहेत आणि त्याच्या प्रभावाने महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यताही दाखवली जाते. त्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह मुसळधार अति जोरदार पाऊस महाराष्ट्रातील अनेक विभागात पुन्हा होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जुलैमध्ये पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील पावसाची गरज जुलै महिना भागवेल असं आता स्पष्ट होऊ लागलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आता फार चिंता करायची गरज नाही. गरजेपेक्षा जास्त पाऊस देखील जुलैमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.